मृत्यूचा डाव, बाबुराव अर्नाळकर. झुंजार कथा, प्रकरण 7, झुंजारची परीक्षा. आपल्या घराकडे जाताना झुंजारने प्रवासाबद्दल विचार केला. ज्यांची हवाई बेटावर जाण्याची निवड झाली होती त्यांना विमानाची तिकिटे देण्यात आली होती आणि ज्यांना तशी तिकिटे मिळाली होती ते सर्वच एकमेकांच्या ओळखीचे असणे शक्य नव्हते. मुंबईचे प्रतिनिधी म्हणून तिघे जाणार होते. म्हणजे त्याला फक्त केशवलाच जपायला हवे होते. हेमा त्याला साथ देईल असे वाटत होते. पण मुंबईहून त्यांच्याबरोबर त्याच विमानाने जाणे धोक्याचे होते, कारण विमानतळावर अघोरदासातर्फे कुणीतरी नजर ठेवीत असण्याची शक्यता होती. शिवाय पोलिसांचाही त्रास होता. त्याने घरी जाताच मुंबईहून सुटणाऱ्या विमानांचे वेळापत्रक पाहिले. भारतातील निरनिराळ्या भागातील विजेत्या विद्यार्थ्यांना हवाई बेटावर पाठविण्याची ती योजना असल्यामुळे सर्व स्पर्धक विमानाने कलकत्त्याला एकत्र होऊन तेथून त्यांना हवाई बेटावर पाठविण्यात येईल असा झुंजारचा तर्क होता. हेमा आणि केशव जाणार होते तेही विमान प्रथम कलकत्ता येथे जाणार होते, कारण सरळ मुंबईहून हवाई बेटांकडे जाणारे एकही विमान नव्हते. झुंजारची प्रवासाची तयारी नेहमीच जय्यत असे आणि त्याला पासपोर्टच्या बाबतीतही काही अडचण पडणार नव्हती. त्याने हेमा, केशव यांच्या आधी कलकत्त्याला पोहोचणारे विमान कोणते ते पाहिले आणि फोनने त्या विमानात स्वतःसाठी जागा राखून ठेवण्याची व्यवस्था केली आणि त्यानंतर तो समाधानाने झोपला. यामुळेच झुंजारला दुसऱ्या दिवशी हेमा आणि केशव यांच्या आधी कलकत्त्याचा विमानतळ गाठता आला होता. त्यामुळेच त्याला ते कोणत्या विमानाने हवाई बेटावर जाणार आहेत ते शोधून काढता आले होते आणि त्याच विमानाचे स्वतःसाठी तिकीटही मिळवता आले होते. झुंजार अगदी सर्वांच्या शेवटून आणि पाठीमागल्या जागेत त्याच विमानात बसल्यामुळे हेमा आणि केशव यांनी त्याला पाहिले नव्हते आणि त्यानेही आपण त्यांच्या नजरेस पडणार नाही अशी खबरदारी घेतली होती. शेवटी ते हवाई बेटाच्या विमानतळावर पोहोचले आणि कस्टम्स तपासणीच्या कटकटीतून बाहेर पडताना तेथल्या माहिती अधिकाऱ्याने त्या दोघांना काही सूचनापत्रक दिले होते आणि ती जोडी त्या पत्रकावरून नजर फिरवीत पुढे जात असताना झुंजार अचानक त्यांना सामोरा गेला. केशव एकाएकी थांबला होता आणि त्याच्याकडे टक लावून पाहत होता. हेमा आनंदाने समाधानाने पुढे झाली होती आणि त्याला बिलगली होती. झुंजारराव, तुम्ही येणारच नाही असे मला वाटू लागले होते आणि मला खूप चिंता वाटत होती. पण तुम्ही येथे कसे आलात? तू मला पाहिले नव्हतेस, पण मी तुमच्याच विमानात होतो, तो म्हणाला. नाही, तुम्ही नव्हता. तुम्ही असणेच शक्य नाही. ते होते, पण वेगळ्या नावाने प्रवास करीत होते. केशव म्हणाला, झुंजारराव, मी याला काही सांगितले नाही, पण तुम्ही येणार आहात असे कलकत्त्याला पोहोचल्यानंतर सांगितले होते. ती म्हणाली, काही हरकत नाही. झुंजार हसून म्हणाला, केशव, तू आमच्याशी सहकार्य करशील असे मी गृहीत धरले आहे. मला कुठल्याही टोळीत काम करणे पसंत नाही आणि स्वतःला दुसऱ्यांच्या भानगडीत गुंतविणे आवडत नाही. केशव म्हणाला, पण मी फक्त गप्प बसेन. त्याहून माझी तुम्हाला काही मदत होणार नाही. हरकत नाही, झुंजार म्हणाला. मला सुद्धा एवढेच हवे आहे की दंडवते मेलेला नाही, फक्त आपला खून झाला अशी त्याची कल्पना आहे. ही हेमा येथे येणार आहे हे समजल्यामुळे मीही येथे आलो आहे इतकेच. पण अचानक ऐनवेळी दंडवतेचे डोके दुखू लागले असे सांगितले तर? केशवने विचारले. तसे खोटे सांगण्यात काही अर्थ नाही. त्याच्या मृत्यूची बातमी आपल्या मागोमागच येथे येईल. हेमा आपल्या हातातील सूचनापत्रकाकडे पाहत होती. ती म्हणाली, आपणासाठी एक काळ्या रंगाची मोठी मोटार बाहेर उभी असणार आणि त्या मोटारीजवळ पांढरा गणवेश घालणारा ड्रायव्हर असणार असे यात लिहिले आहे. ते विमानतळाच्या इमारतीतून बाहेर पडले आणि त्यांना समोरच ती मोटार दिसली. ती मोटार अवाढव्य आकाराची आणि काळ्या रंगाची होती आणि पांढरा गणवेश धारण करणारा हबशी ड्रायव्हर जवळ उभा होता. त्या तिघांना त्या मोटारीकडे येताना पाहून तो ड्रायव्हरही पुढे सरकला. दंडवते, केशव पाठक आणि कु हेमा? त्याने आपल्या हातातील नावे वाचीत विचारले. होय, तेच आम्ही, झुंजार म्हणाला. ते तिघेही त्या मोटारीत बसले. ड्रायव्हरने सामानाच्या जागेत त्यांच्या बॅगा ठेवल्या आणि मोटार सुरू केली. ही काळदातेंची मोटार आहे, तो ड्रायव्हर म्हणाला. आमची आणखी मंडळी येथे आली नाहीत? झुंजारने विचारले. ते सर्व कालच आले आहेत, ड्रायव्हर म्हणाला. मोटार विशेष वेगाने चालत नव्हती. आजूबाजूचे सृष्टीसौंदर्य डोळ्यात भरण्यासारखे होते. हवाई बेटाला पृथ्वीवरील स्वर्ग म्हणतात ते काही खोटे नव्हते. आम्ही जाणार ती जागा किती दूर आहे? झुंजारने विचारले. तो ड्रायव्हर अबोल आहे हे ओळखून झुंजारने त्याला त्यानंतर काहीच प्रश्न विचारले नाहीत. शेवटी ती मोटार एका पांढऱ्या इमारतीजवळ थांबली. त्या इमारतीच्या आवारात एक मोठा पोहण्याचा तलाव होता. 5-6 तरुण माणसे त्यात पोहत होती. ती जागा अतिशय रमणीय होती. ड्रायव्हरने दार उघडले आणि तो म्हणाला, तुम्ही आत जा. बाई तुम्हाला सर्व माहिती देतील. तुमच्या सामानाची व्यवस्था केली आहे. झुंजार आपल्या दोघा जोडीदारांसह खाली उतरला आणि समोरच असलेल्या त्या इमारतीकडे गेला. दारातच एक युरोपियन पेहराव करणारी बाई उभी होती. ती हसून म्हणाली, मी मेरिया. तुम्ही येथे येऊ शकलात याबद्दल मला आनंद होतो. तिचे ते स्वागत औपचारिकच होते. तिने त्यांना आत नेले. आतला दिवाणखाना लाल संगमरवरी दगडांचा होता. बाजूला वाचनालयाचे आणि बैठे खेळण्याचे अशी दोन दालने होती. तेथल्या दोन्ही बाजूंच्या प्रशस्त खिडक्यांतून समुद्राचा सुंदर देखावा दिसत होता. फारच चांगली जागा आहे, हेमा म्हणाली. तुम्हाला ती आवडेल अशी मला आशा आहे, मेरिया म्हणाली. 1 वाजता भोजन देण्यात येईल. प्रत्येकाला छोटीच पण स्वतंत्र केबिन देण्यात येईल, कारण सुदैवाने फक्त 18च पाहुणे आहेत. आमचा माणूस तुम्हाला तुमच्या जागा दाखवील. पण आता तुमच्यापैकी दंडवते कोण आणि पाठक कोण ते मला सांगा. केशव पुढे झाला आणि म्हणाला, मी पाठक. आता झुंजारला पुढे व्हावेच लागले. तो म्हणाला, मी दंडवते नाही. माझे नाव झंपूराव तंबूवाले. मी दंडवतेचा बदली म्हणून येथे आलो आहे. बदली? मेरिया आश्चर्याने म्हणाली. म्हणजे तुम्हाला ते समजले नाही? झुंजारने बुचकळ्यात पडल्यासारखे दर्शवीत उलट विचारले. माझी कल्पना होती की तुम्हाला तारेने कळविण्यात आले असणार. आम्हाला तार मिळालेली नाही. दंडवते आजारी आहेत काय?
दंडवते मरण पावले, झुंजार म्हणाला. पण मी त्यांच्याऐवजी आलो याबद्दल तुमची हरकत नाही ना? मला फक्त एकच मार्क कमी पडला होता. तंबूवाले, इतरांप्रमाणेच तुमचेही येथे स्वागत होईल. तुम्ही बदली आहात असे समजूच नका. आम्ही तुमच्याबद्दलची सर्व माहिती मिळवूच, मेरिया म्हणाली. भोजनापूर्वी झुंजारने त्याला दिलेली जागा पाहिली. ते छोटेसे स्वतंत्र घरच होते आणि तेथे दोन माणसे आरामाने राहू शकली असती. त्याची बॅग तेथे आणली होती. त्याने आपले कपडे आणि सामान व्यवस्थित लावले आणि भूक लागल्यामुळे तो बरोबर 1 वाजता मुख्य इमारतीत गेला आणि त्यावेळी त्याला इतर पाहुणे पाहावयास मिळाले. ते सर्व 20 आणि 30च्या दरम्यानचे होते. निरनिराळ्या राज्यातील असल्यामुळे वेगवेगळ्या भाषा बोलणारे आणि आपापल्या रिवाजाप्रमाणे पेहराव करणारे होते. भोजनाची टेबले अर्धवर्तुळाकार मांडली होती. मध्यभागी मेरिया 6 तरुणांसह बसली होती. तिच्या उजव्या हाताला एक वयस्कर माणूस बसला होता. झुंजारला हेमा चिकटलीच होती. केशव सगळ्या टेबलाजवळ बसला होता. हबशी वेटर खाद्यपेये पुरवीत होते. भोजनाचा दिवाणखाना विस्तीर्ण होता आणि पाहुण्यांच्या चित्रविचित्र पेहरावामुळे आणि त्या हबशी नोकरांमुळे तिथली एकंदर शोभा आकर्षकच दिसत होती. माझे नाव मनोरंजन दास, एक तरुण बंगाली बाजूच्या टेबलावरून हस्तांदोलनासाठी झुंजारकडे हात पुढे करीत म्हणाला. तुम्ही मुंबईहून आलात ना? अगदी शेवटी येणाऱ्यांपैकी आहात. होय, माझे नाव झंपूराव तंबूवाले, झुंजार हस्तांदोलन करीत म्हणाला. आणि या हेमा तोरणे. दुसऱ्या बाजूच्या टेबलाजवळ बसलेल्या मद्रासी तरुणाने आपले नाव कृष्णमूर्ती म्हणून हलक्या आवाजात सांगितले व पुढ्यातील सूपची प्लेट दोन्ही हातांनी उचलून तोंडाला लावली. मनोरंजन दास मात्र जेवताना गप्पागोष्टी करीत होता. बहुतेक पाहुणे गप्प होते. शेवटी मेरिया उभी राहिली तेव्हा त्या दिवाणखान्यात शांतता पसरली. तुम्हा सर्व विजयी विद्यार्थ्यांना एकत्र जमविण्याची ही पहिलीच वेळ आहे, ती म्हणाली. या संधीचा फायदा घेऊन मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. तुमचे येथील वास्तव्य अतिशय आनंदात जावे यासाठी आम्ही शक्य ते सर्व काही करणार आहोत. आता हे माझ्या शेजारी बसलेले अन्वर पाशा तुम्हाला उद्देशून काही बोलतील.
ते इजिप्तचे मानसशास्त्रज्ञ असून आमच्या आंतरराष्ट्रीय संघटनेचे प्रतिनिधी म्हणून हजर आहेत. अन्वर पाशा उभा राहिला आणि त्याने टेबलावरील ग्लास उचलून व पाण्याचा एक घोट घेऊन भाषणास सुरुवात केली. तुम्हा सर्वांना येथे केवळ हवा बदल करण्यासाठी बोलविण्यात आलेले नाही. मृत्यूचा डाव खेळण्यात अत्यंत तरबेज असे तुम्ही सर्व आहात. या ठिकाणी आम्ही तुम्हाला वेळोवेळी प्रश्न विचारणार आहोत आणि तुमची परीक्षाही घेणार आहोत. अर्थात त्यात तुमच्यातील गुणांचा तुम्हाला योग्य उपयोग करता यावा एवढाच आमचा हेतू असणार. आणखी एक महत्त्वाची गोष्ट आहे. जर तुमच्यातील कुणाला आपल्यातील शक्तीपासून कसा आर्थिक फायदा मिळवता येईल याबद्दल सल्ला हवा असला तर तो माझ्याकडून आणि माझ्या सहकाऱ्यांकडून तुम्हाला मिळेल. आम्ही तुम्हाला मार्गदर्शन करू आणि तुमचे पुढील आयुष्य तुम्हाला कसे आनंदात घालविता येईल हे दाखवू. शेवटी तुम्हाला सर्वांनी या बेटावर अतिशय आनंदात राहावे अशी इच्छा मी प्रकट करतो. आपली आंतरराष्ट्रीय संघटना तुम्हाला काहीही कमी पडू देणार नाही. तो कार्यक्रम संपल्यानंतर अन्वर पाशा झुंजारच्या टेबलाजवळ आले आणि हस्तांदोलन करीत म्हणाला, मिस्टर तंबूवाले, तुम्ही येथे आलात याबद्दल आनंद होतो आणि तुम्हाला ज्या दुःखदायक परिस्थितीमुळे येथे यायला मिळाले त्याबद्दल खेदही होतो. पण तुमची परीक्षा घेण्यात येणार आहे. परीक्षेला फक्त तास दीड तास लागेल. त्यानंतर तुम्हाला तुमच्या मैत्रिणीसह कुठेही जाता येईल. तुम्ही 4 वाजता मला माझ्या पलीकडच्या बाजूला असलेल्या ऑफिसात भेटाल काय? जरूर भेटेन, झुंजार म्हणाला. मृत्यूचा डाव मला इतका आवडतो की त्यात एकदा पडल्यानंतर मला इतर काही सुचेनासे झाले आहे. शिवाय आताचे तुमचे भाषण ऐकल्यानंतर तुम्हाला भेटावे असे मी ठरविलेलेच होते. या खेळापासून स्वतःचा आर्थिक फायदा कसा करून घेता येईल याबद्दल मला तुमचा सल्ला हवा आहे. छान, अन्वर पाशा म्हणाला. जगात अनेक बुद्धिमान माणसे केवळ योग्य सल्ल्याच्या अभावी आपले आयुष्य फुकट घालवीत आहेत. पण तंबूवाले, आधी तुम्ही आमच्या ज्या काही थोड्या अटी आहेत, त्या पार पाडायला हव्यात आणि तुमचे माझे जे काही संभाषण होईल ते तुमच्या अगदी निकटच्या मित्रालाही समजणार नाही अशी खबरदारी घ्यायला हवी. मला हे सर्व मान्य आहे, झुंजार म्हणाला. झुंजारने त्यानंतरचा आपला वेळ विचार करण्यात घालविला आणि बरोबर ठरल्यावेळी तो परीक्षेसाठी अन्वर पाशाच्या खोलीत हजर झाला. अन्वर पाशाने आपल्या टेबलाच्या खणातून काही प्रश्नपत्रिका काढल्या आणि त्यातील दोन प्रश्नपत्रिका आणि एक फाउंटन पेन काढून झुंजारच्या पुढ्यात ठेवले. प्रत्येक प्रश्नाखाली उत्तर लिहिण्यासाठी जागा सोडलेली होती. आता तुम्हाला या पहिल्या प्रश्नपत्रिकेवरील प्रश्नांची उत्तरे द्यायची आहेत. तुमचे हे काम संपले की मी पुन्हा परत येईन. दुसरी परीक्षा अधिक महत्त्वाची आहे आणि पहिली परीक्षा सर्वसाधारण आहे. खास परीक्षा? झुंजारने सहज स्वरात विचारले. तुम्ही ते पाहिलेच असणार अशी माझी खात्री आहे. मृत्यूच्या डावात भाग घेणाऱ्या खेळाडूंसाठी काही विशिष्ट सूचना देण्यात येतात. झुंजारने प्रश्नपत्रिकेवरील पहिल्या प्रश्नावरून नजर फिरविली आणि तो म्हणाला, हे मला आठवते. हे बरेच कुतूहलजनक आहे. तुम्हाला ते तसे वाटते याबद्दल मला आनंद होतो. झुंजारने प्रश्नपत्रिका लिहिण्यास सुरुवात केली. माडीवाल्यांच्या घरात त्याला सापडलेल्या त्या दोन टाईप केलेल्या निबंधामुळे त्याच्या ज्ञानात बरीच भर पडली होती. निरनिराळ्या खेळाबद्दल काय वाटते आणि त्यातील कोणता खेळ जास्त आवडतो, कुठेतरी एकटेच फिरणे आवडते की मुलींच्या सहवासात वेळ घालविणे आवडते, तरुणीवर प्रेम करण्याबद्दल काय मत आहे, आयुष्य कोणत्या प्रकारे घालविणे आवडेल वगैरे प्रकारचे प्रश्न त्या पत्रिकेत होते. नंतर त्याने दुसरी प्रश्नपत्रिका लिहावयास घेतली. ते प्रश्न वैयक्तिक माहितीसंबंधीचे होते आणि त्यावरून अघोरदासाला कोणत्या प्रकारची माणसे जवळ करायची होती याची कल्पना होत होती. शेवटी झुंजार शेवटच्या प्रश्नाकडे वळला. तुम्हाला मृत्यूचा डाव खरा खून करून खेळणे आवडेल काय? आणि खेळलात तर त्याबद्दल तुम्हाला किती मोबदला मिळावा? 5,000, 10,000, 50,000 किंवा 1 लक्ष रुपये अथवा त्याहून अधिक? टीप: हा प्रश्न अतिशय विचारपूर्वक आणि स्वतःच्या लायकीचा विचार करूनच सोडवावा. झुंजारने मुळीच विचार केला नाही. त्याने उत्तर लिहिले, 1 लक्ष रुपये किंवा त्याहून अधिक.
आणि झुंजारने अधिक शब्दाभोवती मुद्दाम एक वर्तुळ काढले आणि त्या पत्रिकेखाली झंपूराव तंबूवाले अशी ऐटबाज सही ठोकली. जणू काय जादूप्रमाणे किंवा तेथे बसविलेल्या विशिष्ट प्रकारच्या आरशामुळे झुंजारने सही करताच दार उघडून अन्वर पाशा हसतच आत आला. तुमचे काम संपले? त्याने विचारले. आता तुम्हाला येथून जायला काही हरकत नाही. तुमची मैत्रीण तुमची वाट पाहून कंटाळली असणार. या तुमच्या परीक्षेत पास झालो की नाही ते मला समजेल ना? यात पास किंवा नापास होण्याचा प्रश्नच नसतो. पण मी तुम्ही दिलेल्या उत्तरांचा अभ्यास केल्यानंतर आपण बोलू. तुम्हाला लिहावयास जितका वेळ लागला त्याहूनही अधिक वेळ हे पेपर तपासायला मला लागेल, तेव्हा तोपर्यंत तुम्ही आपला वेळ मजेत घालवा. प्रकरण 7 येथे समाप्त. मृत्यूचा डाव, बाबुराव अर्नाळकर, झुंजार कथा.